जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौकात गेल्या काही महिन्यांपासून सुशोभीकरणाचे काम चालू असून काल दिनांक अकरा मेच्या रात्री दुर्गा चौकातील बुरुजावर दुर्गा मातेची प्रतिमा असलेली फ्रेम लावण्यात आली होती. परंतु रात्रीच बुरुजावर लावण्यात आलेली दुर्गादेवीचे चित्र असलेली फ्रेम ही रात्रीच कोणीतरी काढून नेली आहे, ज्यामुळे जळगाव जामोद शहरातील समस्त हिंदू बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या असून जळगाव शहरात संतापाचे वातावरण बघावयास मिळत आहे. दिनांक बारा मे रोजी सकाळी हिंदू समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत जिल्हाधिकारी तसेच पोलीस स्टेशन यांच्या मार्फत जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे. दुर्गा चौकातील बुरुजावर दुर्गा मातेची प्रतिमा असलेली फ्रेम शोधून दोषी असलेल्या समाजकंटकावर कायदेशीररित्या कारवाई, कठोर कारवाई करण्याची तसेच बुरुजावर ती प्रतिमा पुन्हा स्थापित करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच त्या समाजकंटकावर कोणतीही कारवाई न झाल्यास व ती प्रतिमा बुरुजावर न लागल्यास सकल हिंदू समाजाच्या वतीने जळगाव जामोद शहरात तीव्र आंदोलन छेडण्यात येऊन जळगाव बंदची हाक देण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
गेल्या काही दिवसापासून नगर परिषद मार्फत आपल्या जळगाव जामोद दुर्गा चौक येथे सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. सुशोभीकरणाचे काम सुरू असताना काल रात्री त्या ठिकाणी एक म्युरल, दुर्गा देवीचं म्युरल तिथं लागलेलं होतं. आज सकाळी आपण पाहिलं तर तिथं ते म्युरल नाही आहे. ते म्युरल कुठल्या समाजकंटकाने चोरीला नेलं किंवा कुठल्या अधिकाऱ्याने काढायला सांगितलं याची चौकशी प्रशासनाने करावी, याकरता आपण या प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर ही प्रतिमा आजच्या आज त्वरित लावण्यात यावी, अन्यथा उद्या आपण जळगाव जामोद शहर बंद ठेवू, हे मी सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यामार्फत सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.